परी माय माहेची डोळ्यात आहे कासवा परी, आई बापाची.
असा, आम्ही घरात दोनच माणसं, मी आणि आजी, आणि आमची दोन गोयवा असत.
काय केलं? हम्म. काय?
दोन गोयवा होत, एक म्हस आणि एक य- ये- येडो येडो कोणतो तो.
हम्म. हा म्हणजे वेडा आहे.
अरे येडो न्हय तो, वायक, वायक, वायक.
मग? हा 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 रेडा आहे.
हा हा, दोघ जण असत.
हा.
त्यांका दर दिवशी मी साड्या घेऊन जातोय.
तू घेऊन जातोस.
साड्या वसून संध्याकाळी खाली आणलंय ते आपलं गप झोपलोय.
हा.
एक दिवशी काय त्या पतिका झाल्या ती गावी मग आमका आणि आजी आणि पतिका ती वातियान माका सांगे लग्नाक जाव काय आता पाती फुये बघू नको.
झोपून. काय? हा. आजी हुशार होती.
आजीन सांग आजीन सांगते, आजी सांगले गोय वातुयान पान मी बाजार गेले सगळे कपी आहे.
हा. हम्म.
आणि या काय आला ह्या ती उतयोय आणि माका म्हशीचा काय दूध खाऊची सवय आहे मग आमच्या म्हशीचा दूध मना राती उतयोय तीन वाजता उतयोय.
हम्म. काय? हम्म. हा.
आजी लात घातियान तीन वाजता उतयोय आणि गोत्यात घेय आणि गोत्यात असो बसयोय म्हशीच्या खाई बसयोय आणि असा पाणी मारयोय आणि दूध काय तर इतके म्हशीन लात दिल्या
हम्म. हा. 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 ए! काय करतोय काय?
म्हशीन मारयान हा लात मारून दिल्यान बाय.
हा. मग मला सांग, ती म्हैस तुझ्या परिचयाची नव्हती का?
हा. म्हस माझी, म्हशीचा मीठ दूध काही होतोय ह्यो सुद्धा माका संशय येऊ म्हणून बघा नवीन कंदी आहे तो गोत्यात घेऊन गेलोय आणि असो थंय आणि बघ योय बघ योय मी दूध कोणचा काही होतोय, खुई होतोय तो कोणतं दूध काही होतोय, कोणतं दूध काही होतोय, ओरियाड्याचा दूध काही होतोय यो गप येवता.
हा. हम्म. हा. हा. काय ते? काय बघितलं? कुणाचं रे? कुणाचं? कुणाचं? ए! मला सांग, रेडा आणि म्हैस यातला फरक तुला कळत नाही का?
हा. का काय बात कसं करतोय हा, तो फुटयो बोलात माझ्या कंदी हो का त्याच्यात म्हणजे मोठा विश्व आहे, विश्व.
उजेड होता ना, त्याच्या आत काहीतरी असतं आहे कुठे? विश्व सामावलंय, ते फुटलं.
होय फुटयो फुटयो काय आजी आजी खुयचो संशय?
बरं ठीक आहे, हे सारं आजीमुळे घडलं, तरी सुद्धा संशय वाढू लागला. तुझं निरीक्षण केलं, तुझी मिशी अर्धी कशी?
हा. मिशी या पापियान काम कयान त्या पापियान तो काही येतो त्याने काय त्या सांगे उद्या माका लग्नाक जाऊचा माझी याक कोय ऐक येऊ त्याने काय केयान हळसून सुसू हळसून सुसू केयान.
हा. कोण कुठे राहतो? हा. हा. हम्म. काय केलं? हा म्हणजे ही गडबड, सारी गडबड त्याने केली.
होय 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 पापियान
आता सर्वात मोठा संशय, आणि तो संशय कोणता असेल?
कसलो कशी हो
तू दिसायला सुंदर आहेसच आहेस, पण हे असं कसं?
सुंदर वा म्हणजे तुमका वाटते का माका योग असा?
तू रोगी आहे, तू रोगी आहे.
ए माका योग नाही. ए
हे बंद, हे इथं चालणार नाही, फटके मिळतील.
गप येऊ. हा गप येऊ. माका योग नाही असा.
नाही.
आमच्या काय काय म्हणायचा तुका पुयात त्या तुका पुयात ना बाई नाही बाई नाही हा हा बाई नाही बाई नाही ते नान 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 दबके दबके हो दबके संबंध येतो ते नान नान दबके होत आणि वरते झाडा होत त्या झाडाचो पालभूत पत्ता पाणी कुत्ता आणि आमचा फुकता.
काय? हम्म. हा. म्हणजे विहिरी नाही. हा. पण त्याचा आणि याचा काय संबंध? हा. हम्म. हा. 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 हा म्हणजे पालापाचोळा त्यात पडला जातो, ते पाणी कुजलं जातं आणि जेणेकरून तुमचं असं होतं.
होय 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 आमचा फुकता.
सर्वात मोठा संशय सर्वांना ओरडून सांगणार, तू चोर आहे, तू चोर आहे.
संशय कसो काय
बस बंद बंद बंद.
गप. बाप होय नाही आम्ही तो कसं काय
ते हातात घे, हातात घे.
होय, काय या होय होय.
हे कुणाचं चोरून घेऊन आलास?
ह्या मी चोन हळू नाही, ह्या माझा आणि ह्या माझ्या बाईचा भांडा फुटिया.
मग हा. ए, तुझं लग्न झालं मग पुन्हा नवरा म्हणून लग्नाला आलास?
हो अहो अहो काय जमायचा हो आमच्या लगीन जाया नानचं लगीन जाया.
हा, लहान, आता काय मोठं करायचंय?
हो तसा नाही म्हणजे मोठा मोठा प्या प्यारा काही एक नाही होता लगीन जाया.
हा.
आणि एका वर्ष आमच्या तर संको दिया, एका वर्ष माझी आजी मी मी मोठ्यान बाप माय माझी आजी आहे माझी आजी आहे.
हम्म. आजी. हा.
आवाजातली सगळी लोक जमा झाली, माका मिती मायल्यानी पाठी वसून हात भोवल्यानी जवळ घेतल्यानी आणि माका सांगा या नको मी तुझी आजी असय, मी तुझी आजी असय.
हम्म. हा. आजीचं प्रेम मिळालं.
आजीचा प्रेम गावला.
मग
दुसरी आठवड्यात माझी बहीण मेली.
बहीण.
मी मोठ्यान बाप माई होय. सगळी गावातील लोक जमा झाली, माझ्या पाठीवर हात बोलले, माका जवळ घेतलेली कुशीक घेतली आणि आणि सांगली या नको मी तुझी बहीण असय बहीण असय. ती शिवाशा माझी बाय मेली. मोठ्यान बाप माई होय.
वा,
कोणती धावा ये धावा ये धावा ये मोठ्यान लय होय.
सर्व आली असतील
कोण नाही उतान यो कोण जवळ येणार तर माका सांगणार या या नको या नको मी तुझी बायल असय मी
का रे? ए, असं कोण म्हणेल का आधी?
बघी होत कोण म्हणतात काय ऐक यो कोणी काय म्हणाक नाही.
हा, आशेवर होता. हम्म.
मग आता काय कळतंय तेव्हा यकीन नाही या.
हो, आता दुसऱ्या लग्नाला आलास, पण तिकडे काय ठेवलंय ते?
होय हा साडी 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 आणि पोयको.
ए, ही साडी घेऊन आलास, सुंदरच आहे, पण ही चोळी घेऊन आलास ती अशी जीर्ण झालेली फाटलेली का?
हा साडी आणि पोयको तुझ्या हा आजीयन सांगियान माका नातवाये बाईचा बाईक देताना साई बई दी चकचकीत आणि पोयको फातको दी.
हा. हम्म. आजीने असं का सांगितलं रे?
आजी आमची मोठी हुशार होती.
आजी हुशार आहे.
आजीयन काय सांगियान साई चकचक दियस आणि पोयको फातको दियस का पोयको फातको दिसता का म्हणे मला पद असं भरून घेते नाही तर पद सरळ घेऊची नाही आम्हाला ती साई नाही घेतली.
का सांगितलं? हम्म. हा हा हा, म्हणून सांगितलं.
होय होय
पण असू दे, आता हळूहळू तू जागा धर.
दाखवा.
महान.
हा.